नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा कसा पाऊस यायला लागलाय आमच्या गावाला, सारखं पाऊस यायला बघा, इजा चमकायला लागल्या त्या, लय पाऊस आहे बघा. आता बी पाऊस चालूच आहे बघा, तेव्हा का लय पाऊस यायला लागला बघा. आता इजा चमकायला लागल्या त्या माता बहिणीनो. पाऊस चालूच आहे बघा, बघा इकडं माता बहिणीनो, झाडाखाली इजा चमकायला, झाडाखाली उभा राहू नका, झाडाखाली उभा राहू नका. बघा मी बघितलं युट्यूबला, वीज पडलेली, झाडाखाली उभारली होती पण माता माऊली कोण वीज पडली. झाडाखाली उभा राहू नका, माझी नम्र विनंती आहे. इजा चमकायला तर आपलं पत्र ही बघून कुठे उभा राहा. आज तर लई इजा चमकत होते बघा पहाटे आमची इथं. पाऊस यायला लागलाय लय. झालं का तुमचं जेवण? मी कपडे शिवते.
सकाळपासून पाऊस चालू आहे काय?
हा,
सकाळपासून पाऊस चालू आहे इकडं.
आता सकाळपासून पाऊस आहे का हो, किती पाऊस यायला लागलाय आणि इजा बी चमकायला लागल्या, म्हणून म्हणते झाडाखाली कोणी उभा राहू नका माता बहिणीला.
बरं दिसतंय, मुसळधार पाऊस पडला वाटतंय.
लय पडायला लागलाय पाऊस, बंदच होईना. हे काय पावसाचे दिवस येतं का दाजी आता?
पावसाचे दिवस कुठले आता? उन्हाळा, कडक उन्हाळ्यात ऊन पाऊस पडायला लागलाय.
हा,
कडक उन्हाळ्यात पाऊस पडायला लागलाय.
होय म्हणा, मे महिन्यात कुठं पाऊस असतो?
मे महिन्यात जास्त ऊन असतंय ना, पाऊस कुठं असतंय?
हा,
अवकाळी पाऊस असतो ते.
अवकाळी पण अहो किती नुकसान झाले लोकांचं, आहे का नाही?
हा,
लय नुकसान झाले लोकांचं.
नुकसान झालं भरपूर लोकांचं.
हा, लय पाऊस यायला लागला अहो, इजा बी चमकायला लागल्या म्हणा.
हे संपरायला सगळं नुकसान व्हायला लागले.
हा,
म्हणा एखादं काहीतरी म्हणावं आपलं.
हा,
काहीतरी म्हणावं एखादं काहीतरी मशीनवर बसल्या बसल्या. एखादं कुठल्या देवाचं गाणं बिणं.
पावसाचं पाणी इथवर यायला लागलंय बघा.
पाणी यायला लागलं ते वरनं पाऊस चालू आहे ते.
हा,
पाऊस तिरका चालू आहे ना, त्याच्यामुळे पाणी यायला लागलं वरनं.
घरातच येईल पाणी सगळं.
येत असतं ते दरवाज्यात आतमध्ये पाणी.
हा,
कपडे शिवत शिवत काय तर म्हणून देवाचं कुठलं काहीतरी गाणं बिणं काहीतरी.
गाणं?
हा.
बरं म्हणते. उद्या जाणार हो का तुम्ही गावाला दाजी?
जायचंय.
जाणार हो?
जायचंय की.
होय.
हां.
बर. अभंग म्हणते बरं काय.
हां.
देवा इंद्रायणी थांबली, देवा इंद्रायणी थांबला, देवा इंद्रायणी थांबला. या अभंग कसा आहे? देव इंद्रायणी थांबला. तर सुरुवातीचा शब्द चुकायला होता, तर मला म्हणायचे देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीस आला, भक्ती भावाने करूप झाला, भक्ती भावाने करूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. मने मुक्ताबाई चमत्कार झाला, मने मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधी होता हात हात थर थरला, देव इंद्रायणी थांबला. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. एका जनार्दनी नित्यानंद आठवा, उजळून आले आळंदी हे गाव, उजळून आले आळंदी हे गाव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, देव इंद्रायणी थांबला देव, इंद्रायणी थांबला. बघा आबाळ कसं गरजायला लागले, इजा चमकत आहे त्या आणि त्या आबाळ बी गरजायला लागले. लयच लय अवघड झालं बघ. अवघड पाऊस म्हणतात का दाजी ना?
हा, अवकाळी पाऊस आहे.
हा.
पाऊस येणार, अवकाळी पाऊस आहे म्हणते त्याला मे महिन्यातला.
हा.
हां.